Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन सॉन्गबद्दल माहिती सांगणार आहे. तर या सॉन्गचं नाव काय आहे, सिंगर कोण आहेत, कलाकार कोण आहेत आणि हे सॉन्ग कुठल्या चॅनलवरती येणार आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सूरज बुजड हे नवीन सॉन्ग घेऊन आले आहेत. त्या सॉन्गचं नाव आहे ढोलक्या आणलाय भाड्याशी. त्या सॉन्गचे गीतकार सूरज बुजड, तर संगीतकार कैलास वनगा आणि विशाल ब्रदर्स स्टुडिओ व या सॉन्गचे गायक आहेत प्रकाश पडवले आणि आरती नलावडे आणि या सॉन्गचे कलाकार आहेत Rajesh Masmare आणि अश्विनी जाधव. मित्रांनो, हे सॉन्ग मस्त झालेलं आहे, तुम्ही नक्की बघा. तुम्हाला थोडीशी झलक दाखवतो.
गौराई रूप तुझा ग गौराई आली माहेरा, गौराई रूप तुझा ग गौराई आली माहेरा. ना गौरीला झांजुरा झांजुरा आणू नाचाया, गौरीला झांजुरा झांजुरा आणू नाचाया.
गौराई रूप तुझा ग गौराई आली माहेरा, गौराई रूप तुझा ग गौराई आली माहेरा. गौरीला ढोलक्या ढोलक्या आणू नाचाया, गौरीला ढोलक्या ढोलक्या आणू नाचाया.
मित्रांनो, हे सॉन्ग तुम्हाला SB music YouTube चॅनलवरती बघायला भेटेल, तर जाऊन नक्की बघा. आणि तुम्ही त्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. हे चॅनल नवीनच आहे, नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील.